राज्य शासनामार्फत नवीन सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यासाठीचा सुधारित आकृतीबंध जो आहे मत्स्य व्यवसाय विभागाचा जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये शिपाई असेल, त्याचबरोबर वाहनचालक, सुरक्षा रक्षक असे विविध पदे जी आहेत ही भरली जाणार आहेत. 1300पेक्षा जास्त या जागा असून याबाबतचा शासन निर्णय आज आपल्याकडे प्राप्त झाला आहे. आज शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. 1300पेक्षा जे जास्त जागा आहेत गट अ, ब, क आणि ड संवर्गाची, तर पाहू शकता यामध्ये कोणकोणती पदे आहेत. यामध्ये गट क संवर्ग तुमच्या समोर आहे. त्याचबरोबर ड संवर्गामध्ये जर आपण पाहिलं तर यामध्ये कोणकोणती पदे आहेत, मत्स्य पाहायला आहे, त्याचबरोबर नाईक आहे, त्याचबरोबर सेनियो चालक आणि त्याचबरोबर बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायची पदे सुद्धा यामध्ये आहेत. वाहन चालक असेल, शिपाई असेल, सुरक्षा रक्षक, तर डिटेलमध्ये 1300पेक्षा जास्त जागांसाठीचा हा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. लवकरच पदभरती जाहिरात जाहीर केली जाईल. आता ही कोणामार्फत घेतली जाईल, TCS किंवा MPSC याबाबत अद्यापही चित्र स्पष्ट नाही आहे. मात्र जो शासन निर्णय आहे हा डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊयात. तर यामध्ये जर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूयात. नक्की जो शासन निर्णय आहे हा कोणत्या विभागांतर्गत आहे, तर मत्स्य व्यवसाय विभागातील पदांचा आढावा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यासाठीचा आजचा 17 डिसेंबरचा हा शासन निर्णय आहे. कृषी आणि पद विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली ही सगळी प्रस्तावना तुम्ही चेक करू शकता. शासन निर्णय काय आहे, तर या अंतर्गत यामध्ये कोणकोणती पदे आहेत, तर 1300पेक्षा जास्त पदे, 1397 पदांमध्ये पूर्वीची मंजूर वाहनचालक, मत्स्यक्षेत्रिक, त्याचबरोबर सुरक्षा रक्षक, गार्ड आणि शिपाई ही पदे बाह्य स्रोतातील पदे ठरवण्यात आली आहेत. आणि त्यानुसार विभागाच्या अ, ब, क आणि ड ची 1059 नियमित पदे, स्थायी पदे व बाह्य स्रोतातील 338 पदे मिळून 1397 पदांचा सुधारित आकृतीबंधास या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आली आहे. परिशिष्ट अ मध्ये 1059 नियमित पदे, त्याच्यानंतर ब मध्ये बाह्य स्रोतातील 338 असे 1300 प्लस पदे होत आहेत. तर डिटेलमध्ये कोणकोणती पदे आहेत याची माहिती चेक करूयात. विभागाचं शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम, त्याचबरोबर जाहिरातीबाबतची माहितीसुद्धा लवकरच प्राप्त होईल. मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत ही सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर आपण पहिल्यांदा गट अ संवर्गाची कोणकोणती पदे असणार आहेत याची माहिती पाहूयात.
तर पाहू शकता आयुक्त मत्स्य व्यवसायासाठी आयुक्तांसाठीच एक पद आहे. यासाठीची वेतन श्रेणी S30 144 221 218 200 इतकी आहे. अतिरिक्त आयुक्त मत्स्य व्यवसायासाठीच्या योजनेसाठी एक आहे. सहाय्यक मत्स्य व्यवसाय भूजलसाठी एक, सहायुक्त मत्स्य व्यवसायासाठी नागरी, सहायुक्त मत्स्य व्यवसाय निपाससाठी आहे, उपायुक्त आहे, प्रादेशिक उपायुक्त, त्याचबरोबर उपायुक्त मत्स्य अर्थ आणि नियोजन, त्यानंतर कार्यकारी अभियंता, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय अंमलबजावणी, सहाय्यक आयुक्त आहे, त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त मत्स्य प्रशासन, त्याच्यानंतर कर्ज आणि वसुलीसाठी उपनिबंधक सहकारी संस्था मत्स्यसाठी, त्याच्यानंतर उपायुक्त मत्स्य सांख्यिकी, सहाय्यक संचालक आणि सहाय्यक संचालक ऑडिटसाठी असे एकूण 63 गट संवर्गाची ही पदे असतील आणि ही कदाचित MPSCद्वारे भरली जातील. त्यानंतर पाहू शकता गट ब जो संवर्ग आहे हा सरळ सेवा भरतीमार्फत भरला जाऊ शकतो. मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी, प्रशिक्षण आणि विस्तार अधिकारी अधीक्षक, त्याचबरोबर मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी अंमलबजावणी या ठिकाणी वेतन श्रेणी आहे. संपूर्ण जो यामध्ये शासन निर्णय आहे GR मी टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेला आहे, चेक करू शकता. यामध्ये सगळ्यात मंजूर पदे किती आहेत? पहिल्या पदासाठी 63, त्याच्यानंतर मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी यासाठी एकूण 19 जागा, परीक्षण अभियंतासाठीच्या 1, प्रशासकीय अधिकारीसाठीची यामध्ये 8 जागा, नियोजन अधिकारी साठीच्या एकूण 1 आहे, अर्थसंकल्प अधिकारीसाठी 1, वसुली अधिकारीसाठीच्या 7, सांख्यिकी अधिकारीसाठी 1 आणि सहाय्यक लेखाधिकारी अशा एकूण 103 झाल्या. एकूण राजपत्रितसाठीच्या गट ब, आता गट आणि ब कदाचित MPSCद्वारे भरला जाऊ शकतो. त्याच्यानंतर अराजपत्रित जो आहे, अराजपत्रित गट ब संवर्ग, गट क आणि गट ड ही सरळ सेवा भरती प्रक्रिया असणार आहे. तर कदाचित ही लवकर जर जाहिरात आली फेब्रुवारीपर्यंत तर TCS मार्फत ही परीक्षा घेतली जाऊ शकते. तर यामध्ये अराजपत्रित पदे पाहूयात. लघुलेखक उच्च श्रेणी मराठी इंग्रजी 2 पदे, लघुलेखक निम्न श्रेणी वेतन श्रेणी तुमच्या समोर आहे, तुम्ही चेक करू शकता. लघुलेखक निम्न श्रेणीसाठीचे 5, अधीक्षकसाठी 29, निरीक्षक सांख्यिकीसाठी 10, मत्स्यक्षेत्र निरीक्षकसाठीच्या 17, सहाय्यक सांख्यिकी स्टाफसाठी 3, सहाय्यक सांख्यिकी स्टाफसाठीची 1 आहे, यांत्रिकी निर्देशकसाठी 6, कनिष्ठ अभियंतासाठी 8, मत्स्यक्षेत्र सर्वेअरसाठीच्या 7 अशा अराजपत्रितसाठीच्या गट ब 88. त्याच्यानंतर ना आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो आहे गट क संवर्ग तो पाहूयात. यामध्ये सहाय्यक अधिकारी सहकार अधिकारीसाठीची गट क संवर्गात 2, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी 353 सगळ्यात जास्त जागा, कनिष्ठ चित्रकारसाठीची 1, आलेखकसाठी 1 आहे, सांख्यिकी सहाय्यक यामध्ये 2 जागा, सांख्यिकी सहाय्यक 5, वरिष्ठ लिपिक यामध्ये 5 आहेत. सांख्यिकी अन्वेषक वरिष्ठ लिपिकसाठी 107, 507, 107 जागा, सांख्यिकी अन्वेषकसाठी 20 आहेत. यांत्रिकी मत्स्यालयसाठी 1, ग्रंथपालसाठीची 1, कनिष्ठ लिपिक या संवर्गासाठी एकूण 201 जागा, रोखापालसाठीच्या 2, वसुली सहाय्यकसाठीच्या 2. त्यानंतर पाहिलं तर पाहू शकता मत्स्यक्षेत्र प्रगणकसाठीच्या 20 आहेत, मत्स्यक्षेत्र प्रगणक तांत्रिकसाठी 72 आणि क्षेत्र महारकसाठीच्या 2 अशा कटक संवर्गामध्ये 793 पदे यामध्ये झाली. आता सगळ्यात महत्त्वाचा गड्ड संवर्ग हा नियमित पदांचा संवर्ग. मत्स्य लयपाल या पदासाठी एकूण 9 जागा, वेतन श्रेणी S3 16,600 ते 52,400. नाईक या पदासाठी S3 वेतन श्रेणी 16,600 52,400 एकूण 2 जागा. रोणियो चालकसाठीच्या S3 वेतन श्रेणी 16,600 52,400 1 जागा. एकूण गड्ड संवर्गांमध्ये 12 अशा एकूण 1059 यामध्ये ही पदे झाली. आता यानंतरनं बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी पद्धतीने घ्यायची जी पदे आहेत तर यामध्ये सहा आयुक्त मत्स्य व्यवसायासाठीची एकत्रित वेतन महिना 70,000 असेल, एकूण 2 जागा. विधी अधिकारी यामध्ये 50,000 वेतन श्रेणी प्रति महिना 1 जागा. सहाय्यक विधी अधिकारी यासाठीच्या 2, मत्स्य व्यवसाय क्षेत्रातील अनुभवी सल्लागारसाठीचे 4, वाहनचालक 20,000 प्रति महिना यामध्ये वेतन असेल, 52 जागा कंत्राटी पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे ही पदे भरली जातील. मत्स्य क्षेत्रिकसाठीचे 99, शिपाई पदासाठी 15,000 वेतन 170 जागा. सुरक्षा रक्षकसाठीचे 16,000 वेतन आहे, 8 जागा. अशा ह्या 338 जागा ज्या आहेत या बाह्य स्रोताद्वारे भरल्या जातील. तर एकूण नियमित पदे 1059, एकूण बाह्य स्रोताची पदे 338 असे 1397 म्हणजे जवळजवळ 1400 पदे पकडू शकता. 1397 पदांसाठीची ही जाहिरात लवकरच जाहीर केली जाऊ शकते. यामध्ये तुम्ही पुन्हा चेक करू शकता, नव्याने निर्माण पदांचा तपशील सुद्धा यामध्ये देण्यात आला आहे. जी पदे नव्याने निर्माण करण्यात आली आहेत प्रत्येक संवर्गांमध्ये याची माहिती सुद्धा देण्यात आली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर या अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आता तो शासन निर्णय इथं पाहूयात. गट्ट संवर्ग हा करार रद्द करणं म्हणजे ही जी पदे आहेत ही निरसित झालेली आहेत. शिपाई, त्याचबरोबर मत्स्य क्षेत्रिक आहे, दूरध्वनी चालक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, तर ही सगळे बाह्य स्रोताद्वारे भरली जाणार आहेत. याबाबतची सुद्धा माहिती देण्यात आली आहे. आता ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर पदभरतीसाठीची जी जाहिरात आहे यासाठीची सगळ्या पदांसाठीची ही पदभरतीसाठीची जाहिरात ही फेब्रुवारी महिन्यापर्यंत येऊ शकते, कारण आत्ता रिक्त पदांचा जो आकृतीबंध आहे शासनामार्फत मंजूर झालेला आहे आणि त्याच्यानंतर कारवाई पूर्ण होऊन मत्स्य व्यवसाय विभागाकडून, TCS कडून किंवा IBPS कडून किंवा MPSC कडून, सध्या तरी पाहू शकता TCS कडून ही पदभरती परीक्षा घेतली जाऊ शकते. सरळ सेवा भरती परीक्षा 1300 पेक्षा जास्त जागांसाठीची जाहिरात हे लवकरच येऊ शकते. जे जी पदे आहेत त्या पदांसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार आत्तापासूनच तयारी करू शकतात. या भरती प्रक्रियेसंदर्भात किंवा नोकर भरतीबाबतच्या सगळ्या अशा महत्त्वाच्या अपडेट आहेत या वेळेवर मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.